नमस्कार, श्री स्वामी समर्थ। माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। अपरा एकादशी कधी आहे? एकादशी भगवान विष्णू यांना समर्पित असते। एकादशीचा उपवास आणि भगवान विष्णूंची पूजा अर्चना केल्यास सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्षाची प्राप्ती होते असे मानले जाते। यंदा अपरा एकादशी कधी आहे? या दिवशी व्रत केल्यास कोणते लाभ मिळतात? प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष या दोन तिथी एकादशी असतात। एकादशीच्या दिवशी उपवास केल्यास आयुष्यातील सर्व दुःख दूर होऊन सुखाची प्राप्ती होते असे म्हणतात। पण अपरा एकादशी ही हिंदू धर्मातील अतिशय विशेष एकादशी मानली जाते, जी वैशाख महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 11व्या तिथीला साजरी करतात। ही एकादशी भगवान विष्णू यांना समर्पित असते। या दिवशी उपवास आणि भगवान विष्णूंची पूजा केल्यास सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्षाची प्राप्ती होते असे मानतात। यावर्षी एक अपरा एकादशी कधी आहे, एकादशीचे काय महत्त्व आहे ते आज आपण जाणून घेऊया। हिंदू दिनदर्शिकेनुसार यंदा अपरा एकादशी 2 जूनला साजरी करण्यात येणार आहे। 11व्या तिथीला पहाटे 5:04 सुरू होणार आहे। 3 जून 2024 रोजी उशिरा रात्री 2:41 समाप्त होईल। त्यामुळे 2 जूनला उपवास करावा। उपवास सोडण्याची वेळ 3 जून 2024 रोजी 8:05 ते 8:10 आहे। अपरा एकादशीचे काय महत्त्व आहे? धार्मिक मान्यतेनुसार अपरा एकादशी वैशाख महिन्यात येते। अपरा एकादशी सर्व पापांमधून मुक्ती देणारी एकादशी मानली जाते। अपार या शब्दाचा अर्थ अमर्यादित, म्हणजेच अपरा एकादशीच्या दिवशी उपवास करणाऱ्यांना अमर्याद सुख आणि संपत्ती समृद्धी प्राप्त होते। म्हणूनच या तिथीला अपरा एकादशी असे म्हणतात। अपरा एकादशी म्हणजे या दिवशी उपवास करणाऱ्यांना अमर्यादित लाभ देणारी एकादशी असेही म्हटले जाते। असे म्हणतात की भगवान श्री कृष्णांनी राजा युधिष्ठिर यांना अपरा एकादशीचे महत्त्व सांगितले आणि या एकादशीच्या दिवशी उपवास करणाऱ्या व्यक्तीला स्वतःच्या पुण्यकर्मामुळे खूप प्रसिद्धी मिळते असेही म्हटले जाते। अपरा एकादशीच्या दिवशी उपवास करण्याचे काय महत्त्व आहे?
एकादशीच्या दिवशी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. शुचिर्भूत होऊन भगवान विष्णू आणि महालक्ष्मी मातेची पूजा आराधना करावी. एकादशी व्रताचा संकल्प करावा. भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाचे वस्त्र आणि नैवेद्य अर्पण करावे. एकादशीचं व्रत केल्यास पापांचा अंत होतो. इतकेच नव्हे तर रोग, दोष आणि आर्थिक समस्यांपासूनही सुटका होते. अक्षय पुण्याची प्राप्ती होते. म्हणूनच हिंदू धर्मातील अतिशय विशेष अशी ही एकादशी मानली जाते. तरी तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.